तर आज आपण विदर्भ स्पेशल सांभारवडी बघतोय. तर त्यासाठी दोन जुड्या सांबाराच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. धुवून नंतर सुकवून घ्यायचं, नंतर या पद्धतीने बारीक बारीक चिरून घेतलं आहे. नंतर आता पीठ मळून घेऊया. त्यासाठी तीन वाट्या मैदा घेतला आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. काही याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर लाल तिखट, हळद पावडर, धनेजिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि चमचाने हे मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगले मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर थोडासा ओवा घालून घ्यायचा. दुसरीकडे मी तेल गरम करून घेतलं आहे, म्हणजे तीन चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामधलं मी दोन चमचे तेल घातले. आता हे चमचाने मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने चांगलं चोळून घ्यायचं. तेल चांगलं पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे या पद्धतीने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं. नंतर पाणी घालून या पद्धतीने मळून घ्यायचं. पीठ मळून साईडला ठेवून घेऊया. आता सारणासाठी इथे मी एक मसाला तयार करून घेते. त्यासाठी धने, जिरं आणि सोफ आणि हिरवी मिरची घालून असं जाडसर वाटून घ्यायचं. नंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचे आणि जो वाटलेला मसाला होता ना तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. तेल खूप जास्त घालायचं नाही आहे, फक्त दोन चमचे चालेल. एक मोठा चमचा खाकस घेतलेली आहे, दोन चमचे तीळ घेतली आहे. आता हे तेलामध्ये हलकंसं परतून घ्यायचं. नंतर इथे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक बारीक चिरून घेतले. आता कांदा आहे ना आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे जळला पण नाही पाहिजे आणि कच्चा पण नाही राहिला पाहिजे, म्हणजे असा सॉफ्ट व्हायला पाहिजे. या पद्धतीने परतून घेतला आहे. आता लाल तिखट, हळद पावडर, धने जिरे पावडर आणि आमचूर पावडर. तर आमचूर पावडर नसेल ना तर तुम्ही ते निंबू पिळून घेऊ शकता, पण निंबू पिळताना सगळ्यात शेवटी पिळायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. एक मोठा वाटी भरून खोबरा किस आणि एक वाटी भरून दाण्याचा कूट घेतलेला आहे. आता हे सगळे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तेल असं कमी टाकायचं, म्हणजे हा मसाला चांगला ड्राय होतो. आता याच्यामध्ये जे बारीक चिरलेली कोथिंबीर होती ना ते घालून घ्यायची, थोडी थोडी करून घालायची, म्हणजे चांगलं मिक्स करता येईल. तर आधी अर्धी मिक्स करून घेतली होती मी, नंतर अर्धी अर्धी उरलेली याच्यामध्ये घालून घेतली आणि हा बघू शकता मस्त हे मिक्स करून घेतला आणि आपला मसाला तयार झाला आहे. थंड व्हायला ठेवून घ्यायचा. नंतर आपलं जे पीठ मळून घेतलं ना त्याच्यातलं एक गोळा तोडून घ्यायचा आणि याची एक पारी लाटून घ्यायची आहे. तर पारी बघा या पद्धतीने लाटून घेतली. आता याच्यामध्ये जो सारण आहे ना आपण बनवून घेतलं होतं ते घालायचं. या पद्धतीने फोल्ड करायचं, म्हणजे एका साईडने आधी फोल्ड करायचं, या बाजूला पाणी लावून घ्यायचं आणि दुसरा साईड त्याच्यावर पलटवून घ्यायचा आणि साईडला दोन आजूबाजूच्या साईडलासुद्धा आपण पाणी लावून याला पॅक करून घ्यायचं. तर या पद्धतीने पॉकेटसारखं पॅक करून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं दाबून घ्यायचं, म्हणजे तेलात टाकल्यानंतर या वड्या सुटणार नाही. या पद्धतीने बाकी सगळ्या वड्या तयार करून घेतल्या. तेलामध्ये टाकून याला तळून घ्यायचं. तर तेल खूप जास्त कडकडीत गरम नाही पाहिजे, मीडियम याच्यावर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, नाहीतर मग पारी आहे ना ते कच्ची राहील, खुसखुशीत होणार नाही. तर आपल्या विदर्भ स्पेशल सांभारवडी तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आवडली असेल तर.